कळंब नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या चौथ्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी 2 तर नगरसेवक पदासाठी 6 अर्ज दाखल झाले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना शिंदे गटाकडून श्रीमती राणी उर्फ सुनंदा शिवाजी कापसे आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून शेख शहनाज अनीस यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. नगरसेवक पदासाठी प्रभाग 3 मधून पारख रोहन राजेश यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरला आहे. प्रभाग 6 मधून कुंभार पांडुरंग गुणवंत आणि मोरे अर्चना प्रताप यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग 8 मधून कुरेशी मुस्ताक गफूर यांनी शिवसेना शिंदे गटाकडून तर शेख अनीस यासीन यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि पीपल्स रिपब्लिकन पार्टीकडून आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. आता अर्ज दाखल करण्यासाठी केवळ 4 दिवसांचा वेळ शिल्लक राहिला असून कोण कोण निवडणुकीच्या मैदानात उतरणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. Bureau report, MD live Marathi, Kalamb.